मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपले मराठी ज्ञान चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत नावाबद्दल माहिती, नावाच्या पहिल्या अक्षराबद्दल माहिती आणि त्याचा आपल्या जीवनावरती काय प्रभाव पडतो हे पाहणार आहोत. असे कोण आहे ज्यांना जाणून घ्यायला आवडेल की त्यांच्या आसपास राहणाऱ्या लोकांचा स्वभाव कसा आहे, तुमच्या जीवनात येणाऱ्या मित्रांचा व जवळच्या व्यक्तींच्या सवयी काय आहेत? कसे होईल जेव्हा तुम्ही त्यांच्या नावाच्या पहिल्या अक्षरावरून त्यांच्याबद्दल खूप काही जाणून घेऊ शकता, जे तुमच्यासाठी खूप उपयोगी होईल. तुम्ही फक्त त्यांच्या नावाच्या पहिल्या अक्षरावरून त्यांचे पूर्ण व्यक्तिमत्व जाणू शकाल. विचार करा, हे किती उपयोगी व रोमांचक असणार आहे. आज आपण पाहूया यस अक्षराबद्दल. कसे असतात हे लोक ज्यांच्या नावाचे पहिले अक्षर यस असते? कसा असतो त्यांचा स्वभाव? कसे असते त्यांचे चारित्र्य? कोणते असतात त्यांच्यामध्ये गुण व कोणते असतात त्यांच्यामध्ये अवगुण? हे पूर्ण आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. पण त्या अगोदर एक छोटीशी विनंती, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. सगळ्यात अगोदर हे जाणून घेणे महत्त्वाचे आहे की अंकज्योतिषानुसार यस अक्षराला खूप प्रभावशाली आणि खूप मजबूत मानले आहे. अंकशास्त्रीय यस अक्षराला एक अंकासारखे मानतात, जो खूप प्रभावशाली अंक आहे. या लोकांमध्ये परिस्थिती बदलण्याचे सामर्थ्य असते. यांचे व्यक्तिमत्व एवढे मजबूत असते की हे लोक दुसऱ्यांना योग्य मार्गदर्शन करतात, पण स्वतःबद्दल थोडेसे कन्फ्यूज असतात. ज्यांचे नाव यस अक्षराने सुरू होते असे लोक जीवनात नवीन सुरुवात करण्यावरती विश्वास ठेवतात. हे एवढे कुशल व कष्टाळू असतात की हे लोक कोणतेही काम पूर्ण केल्याशिवाय थांबत नाहीत. यांचे व्यक्तिमत्व खूप सुंदर असते. हे लोक सहजपणे लोकांना आपल्याकडे आकर्षित करण्यात माहीर असतात. हे खूप महत्त्वाकांक्षी असतात. यांची खासियत असते मोठी स्वप्ने बघणे व ते पूर्ण करण्यासाठी खूप सारे कष्ट करणे. यस अक्षर असणाऱ्या लोकांना स्वतःवरती खूप विश्वास असतो. हे लोक छोट्या छोट्या संकटांना घाबरत नाहीत, तर त्याचा दृढ आत्मविश्वासाने सामना करतात. नवीन प्रोजेक्ट व नवीन आयडियाजवरती काम करायला या लोकांना आवडते. त्याच त्या गोष्टी यांना करायला आवडत नाहीत. साधारणपणे पाहिले जाते की यस अक्षर असणारे लोकांचे विचार हे ओरिजिनल असतात. हे लोक दुसऱ्यांची नक्कल किंवा दुसरे काय करत आहेत हे पाहण्यापेक्षा आपण स्वतः काय करायचं हे ठरवतात. हे लोक स्वतःची हार कधीच मान्य करत नाहीत. यांच्यामध्ये स्वतःला योग्य सिद्ध करण्याची जिद्द असते, जे कधीकधी यांना अडचणीतही आणते. यस अक्षराने नाव सुरू होणारे लोक नवीन नाती बनवण्यामध्ये माहीर असतात. व्यापार व नोकरीच्या ठिकाणी हे लोकांसोबत चांगले संबंध बनवतात. यांना नवीन लोकांना समजून घेणे व त्यांच्यासोबत मैत्री करायला खूप आवडते. प्रोफेशनल व पर्सनल दोन्ही ठिकाणी हे लोक चांगले संबंध बनवतात, कारण यस अक्षर असणारे लोक पॉझिटिव्ह असतात.
हे लोक ज्यांना भेटतात त्यांच्यावरती खूप चांगला प्रभाव सोडतात. यांच्या आनंदी व्यवहारामुळे यांच्या मित्रांची संख्या जास्त असते. हे लोक कधी एकटे नाहीत राहत. एस अक्षर असणारे लोक सच्चे व मोकळ्या मनाचे असतात. यांचे बोलण्यावरती व वाणीवरती प्रभुत्व असते, त्यामुळे लोक यांच्याकडे सहज आकर्षित होतात. हे लोक आपल्या मित्रांमध्ये पण प्रिय असतात. लोकांवरती प्रभाव पडण्यात हे लोक माहीर असतात. हे लोक आपले व्यक्तिगत गोष्टी कोणासोबतही शेअर करत नाहीत. या लोकांमध्ये एक वाईट गोष्ट असते की हे लोक दुसऱ्यांची पर्वा न करता आपले काम करतात. एस अक्षर असणारे लोक खूप मेहनती व बुद्धिमान असतात. खूप विचार करून हे लोक कोणताही निर्णय घेतात. प्रामाणिक प्रयत्न करत हे लोक पुढे जात राहतात. कुठूनही नवीन माहिती व ज्ञान मिळेल तेथून हे लोक नवीन माहिती व ज्ञान अर्जित करतात. यांना खूप चांगल्या पद्धतीने माहिती असते की लोकांकडून आपले काम कसे साधवून घ्यायचे. त्यामुळे हे लोक करिअरमध्येही चांगले यश संपादन करतात. पण काही वेळा हे लोक स्वतःच्या करिअरबद्दल खूप चिंतेत असतात. वैवाहिक किंवा प्रेम जीवनामध्ये एस अक्षर असणारे लोक साधारणपणे चांगले सिद्ध होतात, पण यांची अपेक्षा असते की यांच्या पार्टनरने यांना नेहमी साथ दिली पाहिजे. एस अक्षर असणारे लोक वैवाहिक जीवनात खूप प्रामाणिक असतात. हे लोक आपल्या पार्टनरसोबत खरे व इमानदारीने राहण्यावरती विश्वास ठेवतात. बऱ्याच वेळा असे पाहिले जाते की एस अक्षर असणारे लोक जास्त रोमॅन्टिक नसतात. यांना प्रेमाने बोलण्यापेक्षा प्रेमाने केलेल्या ॲक्शन जास्त आवडतात. हे लोक दिखाव्याच्या प्रेमावरती विश्वास ठेवत नाहीत. हे लोक लग्नानंतर आपले वर्चस्व आपल्या पार्टनरवरती नेहमी ठेवतात. यांच्या पार्टनरने यांच्या सर्व गोष्टी ऐकाव्या अशी ही अपेक्षा ठेवतात. प्रेमामध्ये हे लोक संकोची व लाजाळू असतात. हे लोक प्रेमाबद्दल खूप विचार करतात, पण प्रेमाला मिळवण्यासाठी स्वतः प्रयत्न नाहीत करत. प्रेमाच्या बाबतीत हे लोक खूप सिरियस असतात, पण खूप विचार करून हे लोक लग्नाचा निर्णय घेतात. एस अक्षर असणारे लोक मनाने खूप चांगले असतात, पण खूप वेळा हे त्यांच्या बोलण्याच्या शैलीमुळे अडचणीत येतात. त्यामुळे एस अक्षर असणाऱ्या लोकांनी नेहमी काळजीपूर्वक बोलावे. खूप वेळा हे लोक स्वतः घेतलेल्या निर्णयामुळे अडचणीत येतात. त्यामुळे कोणताही मोठा निर्णय घेण्याअगोदर कोणाचा तरी सल्ला नक्की घ्यावा. साधारणपणे एस अक्षर असणाऱ्या लोकांचे जीवनमान चांगले असते, परंतु नाते व प्रेमसंबंधामध्ये यांना फार काही यश मिळते असं दिसत नाही. त्यामुळे त्यांनी नाते व प्रेमसंबंधामध्ये खूप जपून राहिलं पाहिजे. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ व अशाच रोचक माहितीसोबत. धन्यवाद.